नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत. अर्थातच आपल्यामध्ये अशी काही शक्ती आहे, ही शक्ती तुम्हाला कोणी शिकवलेली नाही ना कोणी समजवली आहे. कोणत्याही पुस्तकात याबद्दल कोणतीच माहिती नाही. हे फक्त रहस्य नाही, तर त्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये जाऊन बघण्याची गरज आहे. ही शक्ती एवढी तुमची आहे की त्यात कोणाचे शब्दसुद्धा तुम्ही सामावून शक सामावू शकत नाही. आजपर्यंत तुम्ही जीवनामध्ये फक्त बाहेरच बघितलं, शिक्षणाकडे, कोच, गुरु इत्यादी, जसे की सगळ्यांचे उत्तर हे बाहेरच आहे. परंतु तुम्हाला कधी समजले आहे का, ज्या शक्ती तुम्हाला तुम्ही शोधत आहात ती पहिल्या दिवसापासूनच तुमच्यासोबत आहे. तुम्ही तुम्हाला सांगितले गेले की बाहेर जा, काहीतरी बना, काहीतरी करा आणि तेवढेच ते खरेसुद्धा होते. पण हे खरंच होतं का? तुमच्या मनात जाऊन बघा. जी आपली क्षमता काय आहे ही ओळख आपल्याला आपलं अंतःकरणच करून देत असते. हे सर्व अपूर्ण असले तरी होऊ शकते, पण खोटं नाही. अपूर्ण अपूर्णच गोष्टीला जे आपण खरं मानतो, माणूस आपल्या पूर्ण शक्तीलाच विसरतो. आज जे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात ते काही नवीन नाही, तर एक जुनीच आठवण आहे. ती एक अनुभव जो तुमच्या अंतःकरणा अंतःकरणापर्यंत तुम्हाला घेऊन जाईल. चला मग बघूया. हा आरसा आहे आणि तुम्ही त्यातले एक तुमचेच प्रतिबिंब आहात, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे खरे रूप दिसत आहे. आपल्याकडे कधीकधी सर्व काही असतं, तरीसुद्धा अंतःकरणामध्ये शांती, समाधानीचं आपल्याला चेतनाच मिळत नाही. प्रत्येक दिवस उठतो, प्रत्येक आपलं जे काम आहे ते आपण सांभाळत असतो, लोकांना हसून बोलतो, तरीसुद्धा कधीकधी स्वतःला एकटपणा आणि उदासल्यासारखं वाटत असते. खरं तर समाजाने तुमच्यासाठी पहिलंच काहीतरी ठरवलेलं असतं की काय शिकायचं, काय घालायचं, काय बोलायचं, त्याचबरोबर कोणत्या वयामध्ये कोणते कामं करायचं, हे सर्व समाज आपल्याला शिकवते. परंतु कधी हा प्रश्न कोणीच विचारला नाही की तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला काय हवे आहे. पण कधी नाही आणि कोणीच सांगितलं नाही की तुम्ही तुमच्या मनाचं ऐका, तुम्हाला काय वाटते. त्यामुळेच जेव्हा आधुनिक लोक बाहेर ओरडत असतात तोपर्यंत आपण आपल्या खऱ्या आवाजांना नाही ओळखू शकत. हजार वर्षाआधी कोणतंही टेक्नॉलॉजी नव्हती किंवा मायक्रोफोन नव्हता. तेव्हा लोक जे आपल्या आत अंतःकरणात उतरून ब्रह्मांडासोबत बोलत होते.
जे कोणतेही साधारण लोक नव्हते. ऋषी, योगी, साधक, शिष्य हे सर्व लोक ते होते. त्याकरता त्यांनी कोणतेही पुस्तक वापरले नव्हते. तरीही त्यांनी त्यांची क्षमता, चेतना जागृत केली होती. ते मौन राहूनच नाही तर खरे ऐकू शकत होते. वेद, उपनिषदे, योग्य सूत्र हे सर्व एक गोष्ट सांगतात की शरीर फक्त एक आवरण आहे. आपली आत्मा ही आपली खरी शक्ती असते. कबीर म्हणतात, मन के हार ही हारे है, मन के जीत में ही जीत है. मन ही देवता है, मन ही पापी है आणि मन ही मनमीत है. आणि आजचे विज्ञान सांगते की क्वांटम फिजिक्स हे म्हणतात की प्रत्येक वस्तू, प्रत्येक विचार, प्रत्येक भावना ऊर्जा आहे. जे तुम्ही त्याला ओळखता, मन मन त्यालाच सोपं करतं. फिलिंग्स, शक्ती सर्व आपल्या आत आहे. पण हे तेव्हाच प्रगट होते जेव्हा तुम्ही गर्दीतून बाहेर येता आणि अंतर्मनामध्ये बघता. दुनियात आठ अरब लोक आहेत, परंतु कोणीच तुमच्यासारखं नाही. तुम्ही एकमात्र आहात. आता गरज आहे एक पाऊल पुढं टाकण्याची, आपल्या अंतर्मनाला ओळखण्याची. तुमच्या त्या आतल्या आवाजामध्ये खूप काही हलकं आहे, जो सध्या भीती, गोंधळ यामध्ये लपलेला आहे. परंतु जेव्हा तुम्ही मौन असता तेव्हा मात्र ते बोलायला लागतं. पहिलं पाऊल म्हणजे तुमचा विचार. हा फक्त विचार नाही तर ऊर्जा आहे. विचार, भावना आपल्या शरीराला स्पर्श करतात. दुसरं पाऊल, आपल्या शरीरासोबत असे बोला की जसे काही तुम्हाला एखादा नवीन मित्र भेटलेला आहे. आणि आपल्या हृदयावर हात ठेवा आणि म्हणा, मी जागृत झालो आहे, मी शक्तिशाली आहे, माझ्यामध्ये सर्व काही त्या गोष्टी आहेत ज्याची मला गरज आहे. तुमचं शरीर फक्त एक मासापासून नाही तर ते एक मंदिर आहे, ज्यामध्ये तुम्ही जे बोलत आहात ते शब्द गुंजत आहेत आणि ते ब्रह्मांडापर्यंत पोचत आहे. हे काही कहाणी नाही तर ही एक जैविक सत्य आहे. आता वेळ आहे अनुभव करण्याची, कारण खरी जागृती ही पुस्तकात नाही तर अनुभवाने येते. फक्त डोक्याने नाही तर हृदयापर्यंत खोलवर जाते. आता चला, डोळे मिटून आणि आपला हात छातीवर ठेवा आणि खोलवर श्वास घ्या आणि आपल्या श्वासावर लक्ष देत देत आत आपल्या अंतःकरणामध्ये लक्ष द्या. अगदी हळूहळू श्वासासोबत आपल्या आतपर्यंत खोलवर जाता, जसे काही तुम्ही तुमच्या अस्तित्वाकडे जात आहे. आता तुमचे तुम्ही तीन वाक्य म्हणा. फक्त म्हणू नका तर त्यांना अनुभवा. मी जागृत झालो आहे.
माझ्यात ते सर्व आहे ज्याची मला गरज आहे. मी एक एक माझे स्वरूपच मला मार्गदर्शन करत आहेत. हे शब्द आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण करत आहेत. आता कल्पना करा की तुमच्या मनात, हृदयामध्ये एक सौम्य प्रकाश दिसत आहे. तो हळूहळू प्रकाश पसरत आहे. संपूर्ण शरीरात तो प्रगट होतो. मग सारी कमजोरी, थकान आपली बाहेर काढत आहे. तुमचं शरीर हलकं होत आहे. आता कसलाही विचार न करता शांत अनुभवा आणि डोळे मिटून तसेच थोडा वेळ बसा आणि बघा, काही बदल वाटत आहे का? नाही वाटला तरीही हलकापणा तुम्हाला नक्की जाणवेल. वास्तविकता आणि वास्तविकता हीच आहे. प्रत्येकी दोन दिवस आपण सॉरी प्रत्येक दिवस दोन मिनटं आपण रोज हे केलं तर हळूहळू ऊर्जा हाडांपर्यंत आपल्या विचारांना निर्माण करेल, आतपर्यंत उतरेल आणि नंतर नात्यामध्ये सुद्धा ती जोडली जाईल. आता याचा अर्थ हा नाही की जीवनामध्ये काही संकट येणार नाही, परंतु जेव्हाही संकट येतील तेव्हा आपण आता घाबरणार नाही, कारण आपल्यामध्ये असलेली चैतन्य चैतन्य जागृता आणि क्षमता आपल्याला या संकटापासून लढण्यासाठी बळ देईल. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही अगदी मनसोक्त हे म्हणू शकता की मी सर्वोत्तम ऊर्जा आहे. हा छोटासा अनुभव जर तुम्हाला जागृती करून गेला असेल तर अर्थातच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की मी सर्वोत्तम ऊर्जा आहे, जेणेकरून ब्रह्मांडापर्यंत ते जाऊन पोचेल.